आमदार एकनाथराव खडसे हे आता सून रक्षा खडसेंसाठी प्रचारात सक्रिय झालेले असून सावदा येथील प्रसिद्ध स्वामीनारायण मंदिरात आज आमदार एकनाथराव खडसे यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे. यावेळी त्यांनी शास्त्री भक्तिकिशोरदासजी यांचे आशीर्वाद घेऊन रक्षा खडसेंच्या विजयासाठी साकडे घातलेले आहे. या प्रसंगी सावदा येथील श्री स्वामीनारायण मंदिराचे कोठारी शास्त्री भक्तिकिशोरदासजी सोबत सत्यप्रकाश स्वामी मंदिराचे ट्रस्टी चंद्रशेखर पाटील आणि एकनाथ खडसेंचे कट्टर समर्थक भरत महाजन आणि सुनील नेवे हे उपस्थित होते.
रक्षाताई लोकसभेसाठी उमेदवार म्हणून आहे आणि रक्षाताईच्या प्रचारासाठी मी माझी तब्येत सांभाळून या ठिकाणी प्रचार करण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेक ठिकाणी फोनवर, दूरध्वनीद्वारे चर्चा केली, काही ठिकाणी स्वतः जाऊन आलो. चांगला प्रतिसाद रक्षाताईला आहे. त्यांनी अनेक कामं या 10 वर्षामध्ये केली, जसे रेल्वे लाईनचे रुंदीकरण आहे, बोदवड ते जामनेर पाचोरा या नवीन रेल्वे लाईनला मंजुरी मिळाली, त्याचं काम सुरू झालं. भुसावळ ते मनमाड ज्या 2 लाईनी होत्या त्या 4 लाईनी झाल्या. दुरांतो एक्सप्रेस सुरू झालं, राजधानी एक्सप्रेस दिल्लीला सुरू झाले, नवीन गाड्यांची सुरुवात झाली, रेल्वेचे ओव्हरब्रिज झाले, रेल्वेचे अंडरब्रिज झाले. अशा अनेक व्यवस्था, टेलिफोनच्या व्यवस्था, नॅशनल हायवेच्या व्यवस्था, सिंचनाच्या व्यवस्था या यांच्या कालखंडात झाल्यामुळे चांगला प्रतिसाद आहे आणि निश्चित रक्षाताई या चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील असं मला विश्वास आहे.